दुकानात गेले होते हो मी आत्ता. दुकानात गेल्यावर तिथं ते मी उभं राहिले दुसरं गिऱ्हाईक दिवस तर तिथं ती एक पोरगं आलं. ते आल्यावर चांगलं म पंधरा सोळा वर्षाचं पोरगं होतं आणि ते दुकानात पोरगी होती सामान द्यायला. आणि ती पोरगी होती तर ती माणूस काय ती ते पोरगं काय म्हणलं, ए मला एक पप्पी दे. मग तिनं म्हणली लगेच तिनं बापाला हाक मारली, पप्पा हे बघा काय म्हणतो, मला पप्पी दे म्हणतो. मग ते आला बाप लगेच म्हणला, अरे काय म्हणतो? तर म्हणला पप्पी दे मला एक. ते मला तरी पण मला मला बी म्हणतो पप्पी दे. म्हणला हो मी मुंबईवरून आलो आहे, तिथं बडीशेपला पप्पी म्हणते, म्हणून मी पप्पी म्हणतो आहे तुम्हाला, दे मला एक पप्पी. मग त्यानं ती बडीशेपची पुडी दिली. तर असं असते मुंबईचं खेडेगावात चालवायचं नाही हो, आपल्या आपल्याच चालवायचं फक्त, असं करायचं. नाही तर उगाच मुंबईला करते म्हणून इथं करायचं, खेडेगावात कसं.